अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला भैरवचंडी, भैरवचंडी म्हणजे काय, दर अमावस्या आणि दर पौर्णिमेला भैरवचंडी का बरं करायची, त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे, गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र, त्या युक्तीप्रमाणे आपण भैरवचंडी प्रत्येक अमावस्याला घरच्या घरी स्वतः भैरवचंडी करायची आहे किंवा दर पौर्णिमेला. भैरवचंडी कशी करायची, कोणी करायची भैरवचंडी? जो व्यक्ती अति संकटात असेल, लग्न ठरत नसेल, जॉब भेटत नसेल, मुलबाळ होत नसेल, कोणतंच तुमचं काम होत नसेल, तर तुम्ही अति खडतड खडतड अशी कोणतीच सेवा आपलं होत नसेल, सगळी सेवा केली आपलं काहीच काम होत नसेल, तर आपण भैरवचंडीचे पाठ करायचे आहे. भैरवचंडी म्हणजे काय? काळ भैरव, भैरवनाथ. आता येणारी अमावस्या ही 5 तारखेला आहे. 5 तारखेला आपण घरच्या घरी भैरवचंडी करायची आहे. याला काही खर्च आहे का? काहीच खर्च नाही. भैरवचंडी करण्यासाठी काही खर्च नाहीये, फक्त सेवा आपण आपली स्वतः करायची. भैरवचंडी करताना दुर्गा सप्तशतीची पुस्तक आहे, संस्कृतमध्ये करा, मराठीमध्ये करा, पण संस्कृत जेव्हा करणार तर तुम्ही ब्राह्मणांकडून संध्या घेऊन शिकून संस्कृतमध्ये वाचा, किंवा मराठीमध्ये जेव्हा तुम्ही दुर्गा सप्तशती वाचणार असाल तर वाचू शकता. भैरवचंडी करताना दुर्गा सप्तशतीचा पाठ आहे, दुर्गा सप्तशतीचं पुस्तक आपलं स्वतःचं पाहिजे, जपमाळ आपली स्वतःची पाहिजे, आसन आपल्या स्वतःचं पाहिजे, आणि जेव्हा आपण कोणतंही अनुष्ठान करतो तेव्हा संरक्षण कवच आपलं पाहिजे. संरक्षण कवच म्हणजे काय? आपण कालभैरवाष्टक असेल, वल्गा सुक्त असेल, पिवळ्या मोरी हातामध्ये घेऊन महाराजांची रक्षा ही आपल्या जवळ ठेवून पुडीमध्ये बांधून आपल्या जवळ आपल्या हातामध्ये ठेवून आपण दुर्गा सप्तशतीचा जो पाठ असेल, भैरवचंडी असेल, ती आपण करू शकता प्रत्येक अमावस्याला आणि प्रत्येक पौर्णिमेला. आपल्या घरामध्ये किती दोष असू द्या, वास्तुदोष, पितृदोष, कोणी अपघाती वारला असेल, तुमचं कोणतंही काम होत नसेल, अशा वेळेस तुम्ही भैरवचंडी घरच्या घरी करायची आहे. कशी करायची ती, कोणी करायची भैरवचंडी? कोणी करू शकता, स्त्री असेल पुरुष असेल कोणी करू शकता. महिला माता भगिनी जर करत असेल तर साडी असेल, आपल्या हिंदू संस्कृतीनुसार सगळ्या वस्त्र असेल ते धारण करून, हातामध्ये बांगड्या असेल, कुंकू असेल, हे सगळं करून आपण भैरवचंडी वाचू शकता.
तर भैरवचंडी वाचताना हे झालं. भैरवचंडी वाचताना आपलं आसन आपलं स्वतःच ठेवायचं, पहिले गोमूत्र टाकायचं, कारण की खूप जण भैरवचंडी करता मग त्यांना खूप त्रास होतो, हातपायाला मुंग्या येतात, त्रास होतो, छातीमध्ये धडधड होती, मन घाबरतं. मग त्याच्यासाठी पहिलेच आपण काळजी घेतली पाहिजे कोणतीही सेवा करताना. मी तुम्हाला सांगितलं की लहरीचा परिणाम, लहर कशी असते, लहर आपण कोणत्याही देवाबद्दल बोललो त्या देवाला लगेच जात असत. आपण कोणत्याही देवाची सेवा केली तिथपर्यंत ती सेवा पोहोचत असते आणि तो देवता आपल्याला आशीर्वाद देत असतो. आणि आशीर्वाद दिला तर आपली फाटकी जर झोळी असेल, आपल्याला काहीच नसेल, आपण संरक्षण नाही घेतलं, काहीच नाही घेतलं तर आपल्याला त्रास होतो. तर छान गोमूत्र टाकायचं. आता 5 तारखेला अमावस्या आहे तर अमावस्याला प्रत्येकाने भैरवचंडी अवश्य करावी. गोमूत्र टाकायचं. गोमूत्र टाकल्यानंतर पिवळ्या मोरी हातात घेऊन, महाराजांची रक्षा हातामध्ये घेऊन आपण काल भैरवाष्टक असेल, रामरक्षा स्तोत्र असेल, वल्गा सूक्त असेल ते म्हणून हातामध्ये ठेवायचं. दुर्गा सप्तशतीचे पाठ करताना हातामध्ये पुस्तक घेऊन वाचायचं नाही. खूप जणांना सवय आहे हातामध्ये पुस्तक घेऊन वाचता, तसं नाही करायचं. हातामध्ये पुस्तक घेऊन न वाचता आपण एक पाट ठेवायचा, पाटामध्ये चौरंग ठेवा, एक पाट ठेवा आणि पाटामध्ये त्याच्यावरती पीस ठेवा, त्याच्यावरती दुर्गा सप्तशतीचं पुस्तक ठेवायचं, त्याला गंधाक्षदा फुल व्हायचं, हातामध्ये तुमचं नाव, नाव गोत्र, गोत्र माहित नसेल काश्यप गोत्र म्हणायचं, नाव गोत्र म्हणायचं. ते झाल्यानंतर आपली मनोकामना म्हणायची आणि पाणी सोडायचं. हे केल्यानंतर आपण एक माळ महाराजांची घ्यायची, एक माळ नवार्ण मंत्र घ्यायचा आणि दुर्गा सप्तशतीचे जे जेवढे कवच असेल सगळे कवच घ्यायचे, 1 ते 13 अध्याय पूर्ण घ्यायचे. उवाच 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 हा शब्द आला त्या शब्दाला आपण काल भैरवाष्टक आहे ते पूर्ण वाचायचं आहे. उवाच म्हणून हा शब्द आला त्याला प्रत्येक ओवीला उवाच शब्द आल्यानंतर काल भैरवाष्टक आहे ते पूर्ण नाही वाचायचं, ते फक्त त्याचे जे काल भैरवाष्टक जेव्हा आपण वाचणार त्याची फलश्रुतीने वाचायची, तेवढंच वाचायचं. मग तुम्ही असं दुर्गा सप्तशतीचा पहिलं कवच असेल, दुसरं कवच असेल, हे झाल्यानंतर 1 ते 13 अध्याय पूर्ण वाचायची आणि उवाच ज्या शब्दाला येईल तेव्हा काल भैरवाष्टक म्हणायचं. तुम्ही काल भैरवाष्टक अमावस्येच्या दिवशी जितक्या वेळेस तुम्हाला काल भैरवाष्टक म्हणता येईल ती भैरवचंडी आपली पूर्ण होत असते. हे पूर्ण झाल्यानंतर देवीची आरती करायची. देवीला तुम्ही साखरेचा नैवेद्य दाखवा, कोणताही नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. आणि ते केल्यानंतर तुमच्या जी एनर्जी, ती एनर्जी न सांगता म्हणजे खूप पॉझिटिव्ह एनर्जी.
भैरवचंडीला साधारण साधारण जर हळू व्यवस्थित मनापासून जर तुम्ही वाचलं तर 3 तास लागतात, 3 तास लागतात. पण ती सेवा अशी आहे, कडक सेवा आहे, म्हणजे तुमच्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतात. खूप सेवेकरी त्यांचे अनुभव आहे, त्यांचे लग्न जमत नव्हते, भैरवचंडी केली त्यांनी, घरच्या घरी स्वतः भैरवचंडी केली, त्यांना 1.5 तास, 2 तास, 3 तास याप्रमाणे तास लागतात. मन एकनिष्ठ ठेवून सेवा करायची. आणि असं नाही किती वाजले किती वेळ लागला, तसं नाही. कारण की साक्षात आपण देवी भगवती म्हणजे माता भगवती, उदोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राज राजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय. किती एनर्जी वाटती. ही सेवा लगेच देवी आईपर्यंत पोहोचत असते आणि तिकडून पॉझिटिव्ह वेव्स आपल्याला येत असतात. म्हणून भैरवचंडी तुमचं कोणतंही काम होत नसेल, काही होत नसेल तर तुम्ही घरच्या घरी प्रत्येक पौर्णिमेला, प्रत्येक अमावस्याला भैरवचंडी प्रत्येकाने अवश्य करावी. भैरवचंडी करा, दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा, प्रत्येक ओवीला ओवाच म्हणून जिथं आलं तिथं काल भैरवाष्टक म्हणायचं आणि भैरवचंडी पूर्ण करायची. मनामध्ये कोणतेही किंतु परंतु आणायचं नाही. भैरवचंडी अमावस्या आहे त्या दिवशी परान्न घ्यायचं नाही, कोणाच्या घरचं खायचं नाही, आपण केलेली सेवा कोणाला सांगायची नाही. तुम्ही भैरवचंडीचा पाठ केला असेल, भैरवचंडीची पूजा मांडणी कशी करायची तर तुम्ही देवीचा फोटो ठेवू शकता किंवा तुम्ही सरळ एक पाठ घ्या, पाठावर दुर्गा सप्तशतीची पोथी ठेवून द्यायची, आपलं आसन ठेवा आणि छानपैकी मनापासून देवीचा जय जयकार घेऊन तुम्ही भैरवचंडी आहे ते पूर्ण घरच्या घरी करायची. दर प्रत्येक अमावस्या आणि प्रत्येक पौर्णिमेला करा. तुमच्या जे मनोकामना आहे त्या मनोकामना पूर्ण होत असतात. कधी बघा कोणाचं लग्न जमत नसेल, बाळ होत नसेल, काही होत नसेल तर आपण काय सांगतो की आपल्या कुलदेवतेचा मान सन्मान करावा. खूप जण कुलदेवतेचा मान सन्मानच नाही करत, वर्षानुवर्ष नाही करत. तसं काय कामं होणार तुमची? कामं नाही होणार. कारण की आपल्या मुळामध्ये, आपल्या घरामध्ये मेन काय असतं, कुलदेवत आणि कुलदेवता, देवी आणि खंडोबा. मग देवीची सेवा जर तुम्ही घरामध्ये जर केली, भैरवचंडी घरच्या घरी जर तुम्ही केली, तुम्हाला जे अडथळे येत असतात ते अडथळे सगळे दूर होतील. आणि तुम्ही जर वर्षातून एकदा आपल्या कुलस्थानी जायचं, तुळजापूरची देवी असेल, माहूरची देवी असेल, कोल्हापूरची असेल देवी, सप्तशृंगी देवी असेल, वणीची सप्तशृंगी देवी, त्या देवीच्या ठिकाणी गेल्यानंतर पण आपण दुर्गा सप्तशतीचे पाठ 1 ते 13 अध्याय तरी वाचले पाहिजे कमीत कमी. नवार्ण मंत्र तर केलाच पाहिजे, पण 1 ते 13 अध्याय आपण कंटिन्यू वाचले पाहिजे. आपण तसं नाही करत, आपण फक्त पिकनिकसाठी किंवा ट्रिपसाठी जातो.
तसं करू नका. जेव्हा जाताना दुर्गा सप्तशतीचा पाठ असेल, आपला आसन असेल, जपमाळ असेल, ती घेऊन जायची, देवीचा मान सन्मान करायचा. मान सन्मान केल्यानंतर तिथं बसायचं आपण आणि देवीला गेल्यानंतर आपली जी कुलदेवता आहे त्याला तुम्ही मान सन्मान करायला जाणार, तर तेव्हा जाताना कधी गेल्यानंतर मुक्काम करायचा. मुक्काम न करता वापस लगेच नाही यायचं, मुक्काम करायचा. रात्री पण आरतीला जाऊ शकता, आरती होत असेल तर, आणि तिथं दुर्गा सप्तशतीचे पाठ आहे ते करायचे. लक्षात ठेवा तुम्ही, दुर्गा सप्तशतीचे पाठ देवीच्या ठिकाणी केल्याने त्याची जी ऊर्जा असते, आपली सगळी मनोकामना आहे ती मनोकामना पूर्ण होत असते. तर भैरवचंडी आहे ते येणाऱ्या 5 तारखेला अमावस्या आहे, तर प्रत्येकाने करावी. तुम्ही सगळ्या बायका मिळून पण एकत्र करू शकता, एखाद्या मंदिरामध्ये पण करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. देवीचा फोटो ठेवा, मंदिरामध्ये पाठ तुम्ही करू शकता किंवा इंडिव्हिज्युअल घरच्या घरी तुम्ही स्वतः करू शकता, त्याला कोणतंही बंधन नाहीये. घरामध्ये पिवळ्या मोहरी टाकायच्या आणि छानपैकी जो देवीचा पाठ असेल तो करायचा. पाठ झाल्यानंतर देवीची आरती करायची, देवीला साखरेचा नैवेद्य दाखवा, खडी साखर असेल, पेढे असेल तो नैवेद्य दाखवा, एवढं करू शकता. मन प्रसन्न होऊन जाईल आणि एक प्रकारची एनर्जी येईल. कारण की देवी भगवती, देवीची 3.5 शक्तिपीठाची देवी भगवतीची आपण सेवा करतोय, त्याच्याबरोबर भैरवनाथ, काल भैरवनाथ त्यांची पण आपण सेवा करतोय. ह्या दोन्ही सेवा आपण एकत्र करतोय आणि ह्या दोन्ही सेवा एकत्र केल्यानंतर भैरवचंडी होत असते. आणि ते म्हटल्यानंतर देवीचे कोणतेही स्तोत्र मंत्र असेल ते आपण म्हणताना आपल्या मनामध्ये खूप प्रकारची एनर्जी येत असते. मध्ये मध्ये तुम्ही पाणी पण पिऊ शकता, काही बंधन नाहीये. फक्त फास्ट वाचायचं नाही, नुसते बोटे फिरवायचे नाही, पटापट म्हणायचं नाही, शांततेत एका सुरात आपण भैरवचंडी करावी. साक्षात देवी आई आपल्या समोर येत असते ऐकण्यासाठी की माझा भक्त कसा वाचतोय, माझा भक्त कसं करतोय, ते ऐकण्यासाठी देवी आई प्रत्यक्ष येत असते. असं खूप जणांना अनुभव आले. तुम्हाला अनुभव आले असेल तर आम्हाला अवश्य सांगा. प्रत्येकाला अनुभव येत असतात. याप्रमाणे प्रत्येकाने जी भैरवचंडी आहे, तुमचं कोणतंही काम होत नसेल, काही होत नसेल तर तुम्ही भैरवचंडी आयुष्यामध्ये अवश्य करा. ज्यांना जारण मारण उच्चाटन म्हणजे कोणाला बाहेरची बाधा, करणी बाधा, सगळ्या गोष्टी असेल त्या सगळ्या मुळासगटून कोणत्याही बुवाकडे बाबाकडे जायची गरज नाही. मुळासगट निघण्याची एकच उपाय म्हणजे आहे तो आहे भैरवचंडी. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.